परिश्रम कराल बुद्धी चातुर्याने, यशासह लाभ मिळेल संयमाने. 2026 या नववर्षात मिथुन राशीच्या जातकांसाठी ग्रह म्हणणार आहे, तुम्ही तयार राहा, आम्ही तुमच्यावर एक्सपेरिमेंट करणार आहोत. हे नववर्ष म्हणजे कर्म, स्थैर्य आणि नवीन संधीचं वर्ष आहे. मिथुन ही वायुतत्वाची रास आहे. तुम्ही चपळ असता, बुद्धिमान असतात, संवाद कौशल्याने परिपूर्ण असतात. तुमची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे स्वीकार करणं, फ्लेक्झिबल विचार करणं. कितीही अडचणी आल्या तरी मिथुन जातक आपल्या बुद्धीचा वापर करतात, अडचणीतून मार्ग शोधतात. तुमच्या बुद्धीचं तेज हेच तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. येणाऱ्या 2026 या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. आज आपण मिथुन राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ, करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तसंच व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ शुभ आहे, कोणत्या काळात सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी आपण सर्व उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करत असतो. त्यानुसार आजच्या भागात सर्वप्रथम मिथुन राशीविषयी माहिती समजून घेऊया. बोलण्यात अत्यंत पटाईत असणाऱ्या लोकांची राशी म्हणजे मिथुन राशी होय. निसर्ग कुंडली ही राशी तृतीय स्थानात येते. आकाशात दिसणारं पती पत्नीचं जोडपं, पुरुषाच्या हातातील गदा ही सामर्थ्यदर्शक, स्त्रीच्या हातातील वीणा ही संगीत व कलेचं द्योतक मानल्या जाते. अशा अलौकिक वैशिष्ट्यांनी मिथुन राशी बनलेली आहे. ही द्विस्वभावाची वायुतत्वाची राशी आहे. राशीस्वामी बुध ग्रह असल्यामुळे मिथुन जातक हे अत्यंत बुद्धिमान, हुशार, उत्तम संवाद कौशल्याचे धणी असतात. बडबडा स्वभाव असला तरी या लोकांचे मित्र फार कमी असतात. साहित्याकडे त्यांचा विशेष झुकाव असतो. उत्तम शब्दसंग्रह, विचार करण्याची शक्ती असल्यामुळे मिथुन जातक साहित्यकार असू शकतात. संगतीच्या प्रभावात हे लोक फार लवकर येतात. कुणाचाही प्रभाव यांच्यावर लवकर चढतो. द्विस्वभाव राशी असल्यामुळे घाईगर्दीने केलेलं काम त्यांना आवडत नाही. मात्र कोणत्याही एका कार्यात संतुष्ट न राहणं हा या लोकांचा मुख्य दुर्गुण म्हणता येईल. अनेक कार्य एकाच वेळी केल्यामुळे सगळ्या कार्याच्या पूर्णत्वासाठी वेळ लागतो. त्यामुळे परिश्रम करूनही योग्य ते फळ योग्य वेळी मिथुन राशीच्या लोकांना मिळत नाही.
अशा मिथुन राशीसाठी 2026 हे नववर्ष कसं राहील ते आपण समजून घेऊया. 2026 या नववर्षामध्ये ग्रहांच्या स्थितीत खूप मोठा बदल घडून येणार आहे. केवळ शनिदेव या वर्षात स्थिर राहणार असून उर्वरित 8 ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. विशेष बाब म्हणजे प्रत्येक ग्रह तुमचे कर्म, नाती, करिअरच्या संदर्भात संकेत देखील देईल. मिथुन राशीच्या जातकांसाठी ग्रह म्हणणार आहेत, तुम्ही तयार राहा, आम्ही तुमच्यावर एक्सपेरिमेंट करणार आहोत. हे नववर्ष म्हणजे कर्म, स्थैर्य आणि नवीन संधीचं वर्ष आहे. मिथुन ही वायुतत्वाची रास आहे. तुम्ही चपळ असतात, बुद्धिमान असतात, संवाद कौशल्यांनी परिपूर्ण असतात. तुमची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे स्वीकार करणं, फ्लेक्झिबल विचार करणं होय. कितीही अडचणी आल्या तरी मिथुन जातक आपल्या बुद्धीचा वापर करतात, अडचणीतून नवीन मार्ग शोधतात. तुमच्या बुद्धीचं तेज हेच तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. 2026 या नववर्षात नक्की घडणाऱ्या आणि मोठ्या विशेष घटनांचा विचार केला असता 5 घटना नक्कीच घडून येतील. मुख्य म्हणजे गुरुदेव या वर्षात चक्क 3 राशीतून प्रवास करणार आहेत. आपल्याला माहिती आहे, गुरुदेव एका राशीत साधारणपणे 12 ते 13 महिने विराजमान असतात. मात्र या नववर्षात ते 3 राशीतून प्रवास करणार आहेत. सुरुवातीला मिथुन राशीत म्हणजे तुमच्याच राशीत विराजमान असतील, त्यानंतर कर्क राशीत जातील, त्यानंतर सिंह राशीत देखील जातील. वर्षाच्या सुरुवातीपासून तर 2 जूनपर्यंत ते तुमच्या राशीत असतील. त्यामुळे शिक्षणाच्या संदर्भात, करिअरच्या संदर्भात शुभ संधी तुम्हाला भरभरून मिळतील. या काळात मिथुन राशीचे विद्यार्थी नवीन प्रोजेक्ट तयार करतील, त्यानुसार नवीन संधी मिळतील. 2 जून रोजी गुरुदेव कर्क राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात प्रवेश करतील. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे होतील आणि तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करतील. त्यामुळे साहजिकच तेव्हा तुमच्यासाठी धनलाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. 31 ऑक्टोबर रोजी ते पुन्हा राशी परिवर्तन करून सिंह राशीत म्हणजे तुमच्या परिश्रम स्थानात प्रवेश करतील. महत्त्वाची बाब म्हणजे तेव्हा ते तुमच्या पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण करतील, ज्यामुळे या काळात तुम्हाला भौतिक सुख प्राप्त होईल, धनलाभ होईल. इतकंच नव्हे तर कौटुंबिक सुख देखील तुमच्यासाठी निर्माण करतील. मिथुन राशीसाठी एक प्रश्न की तुमच्या आयुष्यातील ज्ञानाने आणि शिक्षणाने तुमचं कधी भविष्य बदललं आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पुढील महत्त्वाची घटना म्हणजे राहू आणि केतू या ग्रहांचं राशी परिवर्तन डिसेंबर महिन्यात होणार आहे, जे तुमच्या आयुष्यात मोठं बदल घडवून आणतील. राहू ग्रह मकर राशीत प्रवेश करेल तेव्हा तो तुमच्या अष्टम स्थानात जाणार आहे, तर केतू कर्क राशीत म्हणजे तुमच्या धनस्थानात प्रवेश करणार आहे. धनस्थानात आलेला केतू तुमचं बोललेलं तुमचं भविष्य घडेल.
केतू ग्रह मौनाची ताकद शिकवतो, तर राहू संवादाची दिशा देतो. म्हणून या काळात तुम्ही जास्तीत जास्त प्रामाणिकपणे बोललं पाहिजे. बोलताना विवेक सांभाळला पाहिजे. जसं आपल्याला माहिती आहे की राहू म्हणजे चंद्राचं उत्तर नोड्स, तर केतू म्हणजे दक्षिण नोड्स होय. या नववर्षाच्या शेवटी डिसेंबर महिन्यात ते राशी परिवर्तन करतील, तेव्हा नाती आणि पैसा टिकवण्यासाठी तुम्हाला प्रचंड परिश्रम करावे लागतील. मंगळ ग्रह या नववर्षात 7 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. शुक्र ग्रह 12 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. मंगळ ग्रह तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण करेल, तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी निर्माण करेल, तुमची ऊर्जा वाढवेल. तर शुक्राच्या सहकार्य मिथुन राशीची एनर्जी वाढेल, खर्च देखील वाढतील. सूर्यदेव दर महिन्याला राशी परिवर्तन करत असतात. त्यांच्या राशी परिवर्तनाने तुमच्या विविध गोष्टींमध्ये वृद्धी आणि प्रतिष्ठेत सकारात्मक वाढ होईल. बुध ग्रह म्हणजे तुमच्या राशी स्वामीच्या प्रवासातून वाणी अधिक प्रगल्भ होईल, संवाद कौशल्य वाढेल. मात्र तुम्ही अहंकारावर नियंत्रण ठेवायला हवं. शनिदेव या नववर्षात स्थिर राहणार आहे, म्हणजे या नववर्षात राशी परिवर्तन करणार नाहीत. त्यामुळे साहजिकच कर्माचं फळ तुम्हाला थेट आणि स्पष्ट दिसेल. शनिदेव सांगतात की योग्य कर्म करा, त्यानुसार योग्य फळ प्राप्त होईल. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की गुरुदेव या नववर्षात 3 वेळा राशी परिवर्तन करणार आहे, त्यामुळे साहजिकच या वर्षाचे आपण सरळ सरळ 3 विभाग करू शकतो. त्यातील पहिला भाग हा जानेवारी ते मेपर्यंतचा असेल. या काळात तुम्ही करिअरमध्ये प्रगती कराल, नवीन संधी मिळतील. मात्र या काळात तुम्ही आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्यावे. या काळात तुमचं आरोग्य सकारात्मक राहील. 2 जून ते 31 ऑक्टोबरपर्यंत दुसरा विभाग करता येईल. या काळात तुमची नाती प्रेम स्थिर होईल. घर, वाहन, प्रॉपर्टी संदर्भात शुभयोग निर्माण होतील. तिसरा भाग हा नोव्हेंबर आणि डिसेंबर या कालावधीचा असेल. या कालावधीत परिश्रम वाढतील, प्रवास वाढतील. त्या काळात तुमचा अचानक भाग्योदय होण्याची शक्यता आहे. विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा काळ विवाहाचे शुभयोग जुळून येतील. तुमच्या संततीसाठी देखील काळ शुभ म्हणता येईल. या काळात संततीची प्रगती होईल. संतती इच्छुक जातकांसाठी देखील काळ शुभ म्हणता येईल. घरात पाळणा हलण्याचे योग निर्माण होणार आहे. भगवद्गीतेत एक संदेश दिलेला आहे की संयम हा प्रेमाचा पाया आहे. त्यानुसार मिथुन जातकांनी या नववर्षात संयम राखून संसार, आनंद, सुख, प्रगती हे सर्व साध्य करून घ्यावं.
आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला थकवा, तणाव जाणवू शकतो. त्यामुळे तुम्ही ध्यान, योगा आणि हलकं व्यायाम दररोज करावे. भगवद्गीतेत सांगितलं आहे की मनहा प्रसादः सर्व रोगांना औषधम, अर्थात मन हेच प्रसाद आहे, हेच सर्व रोगांवरील औषध देखील आहे, हे लक्षात घ्या. हे वार्षिक राशी भविष्य नोकरी करणारे मिथुन जातक कोणी ऐकत आहे का? असतील तर त्यांनी कमेंटमध्ये तसं नक्की लिहा, कारण त्यांच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांना या नववर्षात प्रमोशनच्या संधी प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे जे जातक पात्र असतील त्यांनी या नववर्षात अधिक परिश्रम करावे. तुमच्या कामाकडे वरिष्ठांचं लक्ष जाईल, किंबहुना तुमच्या कामाची प्रशंसा होऊ शकते. तसंच कोणी व्यावसायिक मिथुन जातक हे राशी भविष्य समजून घेत आहे का? त्यांनी देखील कमेंट करावी, कारण या नववर्षात त्यांच्यासाठी व्यवसाय वृद्धीच्या संधी निर्माण होत आहेत. तुमच्या व्यवसायाची व्याप्ती वाढेल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर नववर्ष यशाचं, लाभाचं म्हणता येईल. मिथुन राशीचे विद्यार्थी या काळात अभ्यास उत्तम करणार आहे. क्रिएटिव्हिटीमध्ये वाढ होणार आहे. धैर्य आणि जिद्दीच्या बळावर संकट पार करण्याचं कौशल्य तुमच्यात आहे. तुम्ही अजून विकसित करा. आपल्या या गुणांमध्ये वाढ कशी करता येईल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागेल, परंतु तुम्ही आपल्या बुद्धीने, संवाद कौशल्यातून त्यातून मार्ग काढणार आहात. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मनुष्य प्रत्येक गोष्ट लाभासाठी करत असतो, त्यात चुकीचं काही नाही, कारण जीवनातील लाभ अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यातही लाभ हा केवळ आर्थिक नसतो, तो विविध प्रकारचा असू शकतो. त्यानुसार 2026 हे नववर्ष मिथुन राशीच्या जातकांसाठी लाभदायक म्हणता येईल. या काळात एक नवीन ओळख मिळेल. अनेक ठिकाणी विविध संधी प्राप्त होतील. अनपेक्षित खर्च वाढतील. अशा काळात मिथुन राशीने शांत राहावं, मात्र थांबू अजिबात नाही. तुम्ही कर्म करा, अपेक्षा ठेवू नका. केलेल्या कर्माचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. धन, नाती, स्वतःचं आरोग्य संतुलित ठेवा, त्याची काळजी घ्या. 2026 या वर्षात यशाचं सूत्र तुमच्यासाठी आहे. बुद्धीत अधिक लवचिकता, अधिक संयम म्हणजे यश. हे नववर्ष तुमच्यासाठी यशदायक आहे. अनेक अर्थांनी लाभदायक आहे. अगदी नैसर्गिक आपत्ती किंवा संकट जरी असली तरी मिथुन रास स्वतःच्या बुद्धीने त्यातून मार्ग काढेल, स्थैर्य प्राप्त करेल, यश प्राप्त करेल. या काळाचा सदुपयोग करा. शुभ काळाच्या दृष्टीने मिथुन जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मे महिन्याचा पहिला आणि चौथा आठवडा, सप्टेंबर महिन्याचा पहिला, दुसरा, तिसरा आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने मार्च महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा, एप्रिल महिन्याचा दुसरा आठवडा आणि डिसेंबरचा तिसरा आठवडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन या वर्षातील कामांचं नियोजन करा. आपण प्रत्येक महिन्याला आणि वर्षाला राशीनुसार उपाय सांगतो. 2026 हे नववर्ष मुळातच वेगळं आहे. या वर्षात शनिदेव सोडून इतर 8ही ग्रह राशी परिवर्तन करतील. प्रचंड मोठे बदल या वर्षात अपेक्षित आहेत. 2025 हे केव्हा आलं आणि केव्हा गेलं ते कळलं देखील नाही. त्याहीपेक्षा वेगात 2026 वर्ष जाईल. अनेक घटनांचा भडीमार असेल, नैसर्गिक आणि कृत्रिम संकटं असतील, म्हणून या काळात काही महत्त्वाचे उपाय करा जे तुम्हाला मी आता सांगणार आहे. 2026 हे वर्ष रवी ग्रहाच्या अखत्यारीत येईल, कारण यातील अंकांची बेरीज 10 येत असल्यामुळे सूर्याच्या सकारात्मकतेला थोडं अधिक वळण येतं. म्हणजे आत्मविश्वास हा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जातो, तर अधिकार हा मीच सर्व काही या मानसिकतेवर जातो. अंकशास्त्राचं सविस्तर विश्लेषण मी लवकरच तुमच्या अंकाप्रमाणे राशी भविष्य सांगत असताना करणार आहे. उपायांचा विचार केला असता आपल्याला रवी म्हणजे 1, चंद्र 2, शुक्र म्हणजे 6 आणि शनी म्हणजे 2 + 6 8 या अंकाचा विचार करावा लागेल, कारण बोलताना आपण अनेक वेळा फक्त 26 असं म्हणतो. ब्रेसलेट परिधान करणं हा एक चांगला उपाय मानला जातो. यामध्ये तिहेरी संरक्षण ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास यामुळे शारीरिक आजार बरे होऊन उत्साह वाढतो. ट्रिपल प्रोटेक्शन म्हणजे तिहेरी संरक्षण हे ब्रेसलेट परिधान केल्यानंतर आश्चर्यकारक अनुभव येत असल्याचा दावा केला जातो. हे ब्रेसलेट ध्यान, ऊर्जा उपचार आणि मानसिक कार्य यासारख्या आध्यात्मिक पद्धतीमध्ये संरक्षण करायला मदत करतं, कारण ते नकारात्मक ऊर्जा किंवा घटकांचा आपल्यामध्ये शिरकाव होऊ देत नाही. खोलवर झालेल्या भावनिक जखमा, आघात, दुःख ओळखून त्यातून बाहेर पडण्यास मदत करतं. तिहेरी संरक्षण हे ब्रेसलेट शारीरिक उपचार आणि चैतन्य वाढवायला योगदान ठरू शकतं. यातील टायगर I stone रोग प्रतिकारक शक्ती वाढवतं. हेमेटाईट शरीरातील ऑक्सिजनची मात्रा वाढवत असल्याचं सांगितलं जातं. या ब्रेसलेटमध्ये असणारा टायगर I stone रोगप्रतिकार शक्ती वाढवत असल्याचे मानलं जातं. याशिवाय ब्रेसलेटमध्ये ब्लॅक ऑब्सिडियन देखील आहे, जो तणाव कमी करायला, शारीरिक विश्रांती मिळवायला सहकार्य करतो. एकंदरीत आयुष्याच्या अनेक अडचणीत हे तिहेरी ब्रेसलेट आत्मबळ वाढवत असल्याचं सांगितलं जातं.
हे ब्रेसलेट घ्यायचं असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. ब्रेसलेटसोबत बुधदेव तुमचे राशीस्वामी आहे. तुमच्यावर बुधासह रवी आणि शुक्राचा प्रभाव राहील. या काळात तुम्ही आकर्षक पण अस्थिर निर्णय घ्याल, त्यामुळे तुम्ही दर बुधवारी 5 हिरवे मूग दान करायला हवे. रवी ग्रहाला शांत करण्यासाठी दररोज सकाळी सूर्यनमस्कार करा. शुक्रासाठी सुगंधी द्रव्याचा वापर करा. खर्चावर नियंत्रण ठेवा. तसंच तुम्ही आपल्या मनाला सदैव शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. बोलण्याआधी विचार करा. याशिवाय तुम्ही ओम बुधाय नमः या मंत्राचा दररोज 21 वेळा जप करावा. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून नक्की करा. अशा प्रकारे 12 राशींसाठी 12 व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर सापडतील. हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा नक्की भेटू. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.